गुज्जर क्या कर रहा है गुज्जर?
ये ना, ये वरती. ओके, खाते साई, खाते ये की Kingbabdya.
तुला खायचे का?
साई साई.
ये ये ये.
चल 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 पटकन.
छाना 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 चना चना चना.
त्याला उचलून घे बरं. कसं बघत आहे, काय चाललंय त्याची त्याला बाई.
माझ्यासारखेच आहे.
बोट लाव बोट.
माझं काही दाखवू नको चेहरा.
नाही नाही, हो चल. हा.
बाबड्या कुठे गेलास? ये टिक्का लावायचंय, चल. कुठं आहे बाबड्या?
त्याला बाहेर काढ.
बबी आजी बाई गुज्जर दिसतो का नाही छुंडला. ये चल ये मामा टिक्का लावती, चल.
चल चल बाब्या. तो लपलं.
अच्छू बाई गंध पावनान का नाही चेहरा?
लपलं काय हे?
गंध पावनान का नाही नुनू पावनान.
लपलंय का रे? लपतो.
आली टिक्का लाव ना.
टीका लावायचं, ये बाहेर चल.
ये चल ये, मी लावते इथे, ये.
चल चल. लपलाय का तू? हा म्हणते.
ये ना, मामाचा ऐकणार नाही का तू?
Kingbabdya लपलाय का तू? बर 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 बर, लपाछपी खेळताय ते.
<laughs> बरं ये, टिक्का लावते ये.
बरं जा, मम्मी टीका लावते आई. चल ये बाहेर, बाहेर ये Kingbabdya. थांबा एकदा बघतो मी, लपलंय वाटतंय. लपलाय का तू? लपलाय का? हा लपलाय तू? बर बर लपलाय. बरं टीका लाव ना एकदा, चल बाहेर ये, बाहेर ये, चल बाहेर ये.
ये नीट लावते ये, नीट नाही लागला ये.
लगेच पळून आला त्याला आज ओवा.
नुसतं बोटाला लावलं, त्याला वाटलं परत लावते का काय, पळूनच आलं.
हा चल एक मिनिट, तर बघ आता. Kingbabdya लपलाय तू का बरं? टीका लावते म्हणून. चल लाव लाव, चल लावते लावते, चल टीका लाव.
बरं नाही ये.
अरे टीका तर शंभूला बी लावलाय, शंभू तर काच दिसतोय बघ, कुठे गेला रे? ए गुज्जर, गुज्जर दिसतोय शंभू. हो, हो, कस दिसतोय. चल चल, लपलाय वाटतं बरं का पोरग हे, मला सापडत नाही.
ब्राउनी ब्राउनीला तर दिसतच नाही.
ब्राउनीला नाही दिसत. बब्या Kingbabdya कुठं आहे गाड्या?
ब्राउनी तोंड दाखव बाबांना, तोंड दाखव बाबांना. ब्राउनी तोंड दाखव पोम.
ब्राउने इकडे बघ.
नाही दिसत तिला.
हा दिसतंय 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 दिसतंय. त्या बाबड्यात कुठं लपला काय माहित गड्या. Kingbabdya सापडा ना बरं का मला, कुठं तरी हाय बरं का तो, पण सापडा ना बरं का तो.
बुवा ए भोकर चल.
थांब त्याला विचारतो बरं का मी, कुठं लपलाय का तू? हा
बरं बाबाला भोकर, बाबाला भोकर, चना चना भोकर ना बाबांना.
लपलाय का बाब्या तू? अरे लपलाय हा?
भोकर भोकर.
अरे सांगत नसते तसं लपलेलं. त्या आता मी परत Kingbabdya हे बघ आता मी आहे ना, अयो
तसं नाही म्हणायचं, भो करायचं, भो म्याव नाही म्हणायचं.
हे लय भारी दिसतंय गड्या.
काय नाही, पुसू नको, पुसू नको.
नाही.
राहू दे तसं, तसंच राहू दे.
हा, हे बघ आता बबड्या, बघ आता.
भोकर बुवा.
नाही नाही, आता आता बघ, लपलाय.
नाही बाबड्या बुवा करणार आहे आता, लपलाय म्हणणार नाही, बुवा म्हणणार आहे.
लपलाय बरं का ते. हा, ते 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 एवढं ने- हे आहे ना, ते स्वतःच सांगताय मी तिथं आहे म्हणून. आता बघ, मी विचारलं की सांग ना, ते सांगताय बरं का.
कुठं आहे तू, कुठं आहे?
बाबड्या इथं आहे का? बाबड्या इथं आहे का तू? बाब्या इथं आहे? इथं आहे का?
नको.
<laughs> बरं चल.
बरं ये, चल बाहेर ये, चल.
चल. बाहेर ये, चल चल बाहेर ये. ये चल. आला आला आला.
तुला गोड दिसतंय माझी सुंदर, किती गोड दिसतंय ग माझी बुंग.
लपला होतं ते.
ये इकडे चल.
लपलं बरं का. चल बाबड्या, ये बाहेर चल. हं. आता भांडणं करते का ना.
पळून आलं, पळून टिका लावते म्हणून
त्याला ना त्याला क- मोठा टिक्का आवडत नाही का काय काय माहित, सरळ लावल्यावर. चल बाबड्या, टिक्का लावायचा आहे. बाबड्या, ए टिक्का टिक्का लावायचा, चल.
पळत आलं.
नको. अरे लावू दे ना, चांगला असतं बघ. तो कसा पुढं चालतोय ते बघ बाबड्या. ए ए.
बाई लपी लपी घंटा आणि ममाची आई तर नाही आणि मम्मा टिटन आहे ना बनवते.
टुक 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 टुक.
ओ चुप, मम्मा टिटन आहे ना बनवते, टणी आवडत नाही.
टिक्का लाव.
अगं माझी चुंडड पोरग दिसते की किती सुंदर आहे आणि एक नंबर चिट्ट नाही. इकडे चल, हँडसमच आहे. चल इकडं ते बघ. घ्या.